लोणार तालुक्यातील खापरखेड ते सोमठाणा येथील जवळपास तीनशे लोकांना विषबाधा. या गावाच्या मध्ये भगवान काळू नाडे यांच्या शेतातील विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात सुरू असलेल्या सप्ताहानिमित्त केलेल्या प्रसादातून विषबाधा होऊन खापरखेड ते सोमठाणा येथील महिला, पुरुष व बालकासह तीनशे लोकांना विषबाधा झाल्याची घटना आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी रात्री घडली आहे. लोणार तालुक्यातील सोमठाणा येथील भगवान नाडे यांच्या शेतात असलेल्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात चौदा फेब्रुवारीपासून सप्ताह सुरू होता. आज सप्ताहाचा सातवा दिवस होता. आज एकादशी असल्याने भाविक भक्तांसाठी भगरीचा प्रसाद केलेला होता, परंतु हा प्रसाद खाल्ल्यामुळे सोमठाणा व खापरखेड येथील महिला, पुरुष व बालकांसह जवळपास तीनशे लोकांना विषबाधा झाली. विषबाधित लोकांना बीबी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी भरती करण्यात आलेले असून रुग्णांना दवाखान्यात आणले असता सदर रुग्णालयामध्ये मेडिकल ऑफिसर उपलब्ध नसल्याने खासगी डॉक्टरांना मदतीसाठी पाचारण करण्यात आले. रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने रुग्णालयात बेड व जागेच्या कमतरतेमुळे गावातील तरुण मंडळींनी दवाखान्याच्या बाहेर मोकळ्या पटांगणामध्ये ताडपत्री टाकून झाडाला दोरी बांधून रुग्णांना तेथे सलाईन देऊन उपचार सुरू केले आहे. Video reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.